ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार आहे, त्यानिमित्त ओंकारेश्वर शिवपूजा अभिषेक करण्यात आले. ज्या का मंडळींना आपल्याकडे यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांची अभिषेक प्रथम करण्यात आले. त्यानंतर ही जी लोकल आहेत मंडळी त्यांचे अभिषेक पूजा वगैरे करण्यात आल्या. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं आणि तुम्ही सतत म्हणजे शिवपूजन करावं. का करावं? हा महिना तरी चांगला पाळावा तुम्ही. आणि या महिन्यामध्ये उपवास करताना काही पथ्य पाळायचेत आपल्याला, त्या संदर्भात मी बोलणारच आहे. पण त्यापूर्वी आज प्रथम सुधाकर आंब्रे याचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्याच्यासाठी मी प्रार्थना केली की त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना जीवनामध्ये खूप काही मिळवावं, त्यांना सदैव आनंदी राहावं आणि त्याचे जे काही अपेक्षा असत्या त्या पूर्ण व्हाव्या अशी प्रार्थना केली आणि त्याला म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि माझ्याकडून खूप खूप आशीर्वाद. तर आपण आता बोलणार आहोत की आता ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण उपासना करतो, याच्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तुम्हाला उपासनेचं महत्त्व सांगितलंय. पण उपासना करताना म्हणजे करताना थोडक्यात काही पथ्य पाळावं लागतात. आता बरेच मंडळी काय करतात, उपवास धरतात पण ते पथ्य पाळत नाहीत, याविषयी मी बोलतोय. पण आता या महिन्यामध्ये जर कुणाला सोमवार अथवा देवीचा वार मंगळवार असतं, म्हणजे इतर जी वारं आहेत आपण ते जर आपल्याला त्या आजपासून सुरुवात म्हणजे ह्या महिन्यात आपल्याला नवीन उपवास करायला सुरुवात करता येते. जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल, तुम्हाला गुरुवार करायचा असेल, शुक्रवार करायचं, काय शनिवार करायचा असेल तरी या महिन्यामध्ये तुम्ही सुरुवात करू शकता. ही पवित्र महिना समजला जातो आपल्या हिंदू धर्मामध्ये, हा पवित्र महिना समजला जातो, शिवमय महिना.
तर या महिन्यात तुम्ही तुमचे काही वार वगैरे काही सुरुवात करायची असेल तुम्हाला धरायला म्हणजे तर करू शकतात. आणि ज्यांनी का माझ्याकडून शिव उपासना दीक्षा घेतलेली आहे त्या मंडळींना सांगतो, <clears throat> पूर्वी घेतलेल्या असतील त्याने बी ऐका आणि नवीन घेतलेल्या आहेत यावर्षी त्यांनी पण ऐका की आपण उपासना करतो त्यात आपल्याला महत्त्वाच्या ज्यांनी का शिवपूजा करायला सुरुवात केलेली आहे आणि दीक्षा घेतलेली आहे तर या मंडळीने विशेष करून सोमवार, प्रदोष, शिवरात्री, महिन्याला येणारी शिवरात्री हे तीन उपवास करणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही शिवदीक्षा घेतलेली आहे तर तुम्हाला हे करावंच लागतं. आणि आता हे करताना तुम्हाला थोडे थोडे नियम सांगतो. सोमवार उपवास जर पकडला तर आपण सायंकाळच्या वेळी सोमवार हा उपवास करावा, दुपारी वगैरे सोडू नये, कारण अर्धा उपवास होतो. आणि शिवरात्री ही सोडायची नसते, म्हणजे बरेच जण जेवण करतात तर ते जेवण करायचं नसतं, ते सकाळी शिवपूजा करायची आणि होता येईल तेवढं आपल्याला नामस्मरण करता येतं शिवाचं, ओंकारेश्वराचं, तर करत राहावं. आणि प्रदोष त्यांनी पकडला आहे, समजा करायची इच्छा आहे, सुरुवात केलेली आहे या महिन्यापासून, अगर माझी गुरुदीक्षा घेतल्यापासून त्यांनी प्रदोष करताना सकाळी शिवपूजा आणि सूर्यास्त झाल्यानंतर शिवपूजा करावी लागते. त्याच्या अगोदर आंघोळ वगैरे करून घ्यायची असते. शिवपूजा केल्यानंतर फराळ वगैरे तुम्हाला काय करायचं ते करायचं, पण जेवण करायचं नाही. आलं लक्षात? जेवण करणं बरेच जणांना माहीत नाही, ते जेवण करतात सांगतात असं, पण तसं जेवण करता येत नाही आपल्याला. ते उपवास एकादशी कसा पडतो आपण एकादशीच्या ज्यावेळेस जसं राहतो ना तेच पद्धत थोडक्यात. आता ही प्रदोष धरल्यानंतर आपल्यातले काही दोष आहेत समजायचे, बरेच मानसिक दोष असतात, आपली चिडचिड होते, मन लागत नाही, मन रमत नाही, अशा गोष्टी होतात आपल्याकडून. आपण बेचैन राहतो, कुठंच मन लागत नाही, संसारात मन रमत नाही. अशाने जरूर जरूर आणि जरूर प्रदोष हा उपवास करावा. आणि प्रदोष काळामध्ये नामस्मरण जितकं होतं तेवढं करावं. तसंच तर उपवास काळामध्ये सगळ्यांनी सगळ्याच उपवासा काळामध्ये करावं. उपवास धरण्यामागचं कारण म्हणजे आपलं शरीर शुद्ध होतं. शक्यतो फराळ सुद्धा खाऊ नये, कारण फराळ उगाच जर आपल्याला त्रास व्हायला तर खावं. कुणी शुगर पेशंट असतं, कुणी काय असतं, कुणी थकलेलं असू शकतं, वयस्कर असू शकतात, त्यांनी थोडंसं खायला काही अडचण नाही. पण जे तरुण आहेत जे धष्टपुष्ट आहेत आणि जे जाडजूड ढबरे ढोबरे आहेत ना, त्याने तर अजिबात खायचं नाही फराळाचं, कसलं तेलकट फिलकट खायचं नाही. हा सांगून ठेवतो तुम्हाला, अजिबात खायचं नाही, पाण्यावर राहायचं, पाण्यावर. बघा कशी चरबी कमी होऊन जाते. आणि श्रावण महिना आहे तर श्रावण महिना पूर्ण पकडा तुम्ही शक्यतो. श्रावण महिन्यामध्ये तुमचं वजन जर जास्त झालं असेल ना कामापेक्षा जास्त, तर श्रावण महिना करा. आणि जर तुम्ही उपवास नसेल त्या दिवशी तुम्ही एक वेळचं जेवण करू शकता सायंकाळच्या वेळी, दुपारी करायचं नंतर. आणि दुपारी केलं तर चालेल तुम्हाला, जर तुम्हाला संध्याकाळी करायचं नसेल तर, पण सोमवारी करायचं नाही. हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर उपवास करायचं ठरवलं आणि करायला लागलात तुम्ही, महत्त्वाचं पत्ते म्हणजे तुमच्या तोंडून कुणाला वाईट बोललं जाऊ नये, कुणाबद्दल वाईट विचार मनामध्ये आणू नये, हे विशेष आहे त्यामधलं. कारण आपण उपवास करतो, खोटं बोलतो, तर ते उपवास धरून काही फायदा होत नाही हो, काही फायदा होत नाही. कशाला मग उपवास करायचे? आपण उपवास का करतो की आपल्यामध्ये काहीतरी बदल व्हावा, आपल्यामध्ये काहीतरी बदल व्हावा, याच्यासाठी करायचे असते. आपलं जीवन सुखकर, आनंददायी व्हावं याकरताही उपवास करतो आपण. आपलं शरीर शुद्ध व्हावं. काय नाही मन निर्मळ काय करील साबण, कशाला म्हणतात तुकाराम महाराज? तर मन निर्मळ पाहिजे आपलं उपास काळामध्ये. तसं तर दररोज असायला काही अडचण नाही, पण उपास काळामध्ये तर आपलं मन निर्मळ असलं पाहिजे. मनामध्ये दूषित विचार येता कामा नये. तर उपवास धरल्याचं पुण्य लाभतं, नाहीतर काय उपयोग नाही हो. आपण उपवास करायचे, ह्याची त्याची कुचा निंदे करायचे, ही असलीच ती तसलंच आणि हा तसलाच आणि ही भावरंगाच, त्याचं असलंच आहे, त्याचं तसलंच आहे, ह्याचं त्याचं ह्याचं त्याचं, ही असल्या कुचा निंदा करायची गरज नाहीये. कारण आपण उपवास करतोय, उपवास काळामध्ये असल्या गोष्टी नसू नयेत, एवढं लक्षात ठेवायला पाहिजे आपण. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही विवाहित असाल तर, तुम्ही जर विवाहित असाल तर हा महिन्या म्हणजे उपास काळात तरी, महिनाभर नाही झालं तर पण उपास काळामध्ये तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. तसं तर हा महिना पूर्ण करायलाच पाहिजे. तुम्हाला जर काही मिळवायचंच असेल, देवाकडून काही प्राप्त करून घ्यायचंच असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. कारण ब्रह्मचर्याचं पालन केलं तर तुम्हाला फायदा, एक सर्वप्रथम फायदा काय होईल की तुम्हाला भूक लागणार नाही. ब्रह्मचर्याचं पालन केल्यानं काय होतं की भूक लागत नाही एवढी.
आपण जे आता समजा विवाह झालेला असतो, पती पत्नीचे संबंध येतात, पण संबंध ही बंद करा, कारण उपवास काळामध्ये ह्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला भूक लागू शकते आणि मग तुमचं जेवण करणार तुम्ही मग, आणि मग काही उपयोग होणार नाही. तेवढे एक पथ्य पाळा. आणि जे आता तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे जे विवाह केलेले नसतात असे पण बाह्य संबंध बी आहेत, बरेच लोक आहेत असे की समजा आता ते सांगायसारखं नसतं. तुम्ही म्हणता महाराज माणसं तुम्ही काय बोलायला लागलात, मी काही बोलत नाही, सत्य घटना आहे. कारण माझ्याकडे सगळे बोलतात लोक, आता काही बोलतात, विचारतात. आता कालच एक फोन आला होता एक की मी आमच्या घरातले भांडण, म्हणलं काय पती काय करतात, मी सहज विचारलं, म्हणजे पती नाहीत माझे, पतीला सोडून दिले. मग भांडणं कोणाची होते, तर मग असाच एक माणूस आहे म्हटले. धन्य म्हटलं. असाच म्हणजे एक मित्र म्हणून आपला एक आधार म्हणून माझं समजा चालतंय. मग असे लोक पण उपास करतात, त्यांनी उपास करतात. मग मग असे त्यावेळेस तुमचा जरी नवरा नसेल तुमचा, पण इतर माणसाबरोबर सुद्धा तुमचे संबंध नसायला पाहिजेत ना. हे असं काही असतं आणि मग उपयोग होत नाही हो. नवरा तुम्हाला म्हणणार, मी नवऱ्यासाठीच नाही बोलतो, तुम्ही असे मित्र म्हणून मी ठेवलेले आहेत. काही काही होतं आता मला बोलायसारखं नाही. आज सोमवारचा दिवस आहे, वाईट वाटतं त्या गोष्टीला, कारण उपवास काळामध्ये अशा गोष्टी पण तुम्हाला ते सांगावं लागेल ना. लोक विचारतात, मला उपवासाचं विचारलं आणि पुन्हा ते घरात भांडणं होते म्हणून काय मी पर्याय म्हणलं तुम्ही उपासना करा, असं करा, तसं करा. तर म्हणलं तो नवरा काय करतो तुमचा, तर त्यांनी सांगितलं नवरा नाही, मी असं असं आहे. ते सत्य सांगितलं त्या बाईनं, त्याच्याबद्दल काही नाही. पण ते पण तुम्हाला करता येणार नाही तसं. पण बाह्य लोकांशी सुद्धा जे समजा विवाह बाह्य तुमचे संबंध ते पण करता येणार नाहीत. नवराच असावा असं काही नाही. कुठले तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करावं लागेल, तर तुम्ही उपवास केल्याचं काहीतरी पुण्य लाभेल तुम्हाला. तर असे काही पत्ते पाळ असं असतं, ते पत्ते पाळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण उपवास करतोत ना, उपवास करून उपयोग नाही होतो. आपण नाही पत्ते पाळलं तर काय उपयोग आहे त्याचा. तर मी परत एकदा तुम्हाला सोमवार निमित्त आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे, त्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुमचे जे महिना धरलेला असेल त्यांचा पूर्ण महिना व्यवस्थित जावो अशी प्रार्थना करतो. तुमच्यासाठी आरोग्यासाठी प्रार्थना करतो. तुम्ही सुखी समाधानी.